नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण ताक हे जे आपण हिवाळ्यामध्ये ताक पितो किंवा उन्हाळ्यामध्ये थंड राहण्यासाठी आपण ताक पितो, तर ह्या ताकाचे किती फायदे आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, हिवाळ्याच्या दिवसात अनेकांना गॅस, ब्लॅटिंग आणि अपचनसारख्या समस्या उद्भवतात. अशा स्थितीत आपली पचनक्रिया चांगली ठेवण्यासाठी तुम्ही healthy पदार्थाचा आपल्या आहारात समावेश देखील करू शकता. योग्य प्रमाणात पाणी पिणे, नियमित व्यायाम केल्याने ताणतणाव कमी होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त ताक किंवा दही यासारखे बॅक्टेरियायुक्त पदार्थ खाण्याचा सल्लाही दिला जातो. औषधी गुणांनी परिपूर्ण ताकाचे सेवन केल्याने पचनक्रिया चांगली राहते, शिवाय आरोग्य सुधारण्यासही मदत होते. आहारतज्ज्ञ तसंच पोषणतज्ज्ञ अर्चना जैन यांनी ओनली माय health बोलताना याबाबत अधिक माहिती दिली आहे. यांच्या मते ताकात मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स आणि अँटीऑक्सिडंट गुण असतात. शिवाय यात कॅल्शियम, प्रोटीन आणि त्याचबरोबर विटॅमिन्स यासारखी पोषक तत्व देखील असतात. याच्या सेवनाने पचनाशी संबंधित समस्या उद्भवत नाही. ताकात योग्य प्रमाणात प्रोटीन्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे पचनक्रिया चांगली राहते, तसंच अन्नपचनही सोपे होतं. आता मंडळी, यामध्ये <clears throat> गट बॅक्टेरिया वाढतात कसे? तर मंडळी, ताकात भरपूर प्रमाणात प्रोडक्ट्स असतात. याच्या सेवनाने आतड्यामध्ये गुड बॅक्टेरियाज वाढतात, ज्यामुळे पचनक्रिया चांगली राहते आणि पोटाशी संबंधित समस्या उद्भवत नाहीत. औषधी गुणांनी परिपूर्ण ताकाचे सेवन आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. अशा परिस्थितीत जेवणासोबत तुम्ही ताकाचं सेवन केलं तर गॅस, ॲसिडिटी, ब्लॅटिंग, पोट जड होणं अशा समस्या उद्भवत नाही. ताकाचे सेवन केल्याने पचनक्रिया चांगली राहते, पोट दीर्घकाळ भरलेलं राहतं. त्याचबरोबर ओव्हर इटिंगपासून बचाव देखील होतो, वजन कमी होण्यास मदत होते, शिवाय पोटाचे आरोग्यही चांगले राहते. ताकाचे सेवन करताना त्यात मीठ, भाजलेल्या जिऱ्याचे पावडर, काळी मिरी, चुटकीभर चूर्ण घालून ताक जसं की जेवणासोबत प्या. रोजच्या आहारात ताकाचा समावेश करायचा असेल तर तुम्ही ताकाची कढीसुद्धा थंडीच्या दिवसात बनवू शकता. जसं की सर्दी, खोकला, घसा खवखवणं यासारख्या कोणत्याही समस्या असल्यास रात्रीच्या वेळी ताकाचे सेवन करू नये. या व्यतिरिक्त किडनी किंवा हाय ब्लड प्रेशर असल्यास ताकात मीठ घालून पिऊ नये. ताकाचे सेवन योग्य प्रमाणातच करा. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये तुम्ही ताकाचं सेवन करू शकता आणि तुमच्या आहाराला त्याचा फायदा मिळू शकता. तर मंडळी, हे होतं ताकासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.